नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं आज आपण पापडाचा चुरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत आपण. आणि जर कधी घरामध्ये भाजी नसेल तर तुम्ही हा ऑप्शन चूज करू शकता जो आपण आज बनवणार आहोत पापडाचा चुरा. तर असे पापड आपल्या घरामध्ये सगळ्यांकडेच अवेलेबल असतात, तर त्याचपासून आज आपण मस्त असा पापडाचा चुरा बनवणार आहोत, जो की तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा असाच जरी तुम्ही खाल्ला तरी खूप छान लागतो. मी तर माझ्या मुलांच्या टिफिनमध्ये अधूनमधून हा पापडाचा चुरा देत असते आणि मुलांनासुद्धा खूप आवडतो. तर तुम्हीसुद्धा नक्की यासाठी एकदा ट्राय करून पहा मुलांच्या टिफिनसाठी. तर इथं मी पापड घेतला आहे जो इथं तव्यावरती भाजून घेणार आहे. थोडंसं तव्यावरती तूप टाकून घेतलं आणि त्याच्यावरती असा हा पापड भाजून घेणार आहे. थोडासा प्रेस करून भाजून घ्यायचा, पण या पद्धतीने भाजल्यानंतर काय होतं, थोडासा लाल पडतो पापड. जर तुम्हाला अशी ही पद्धत आवडत नसेल किंवा असं तूप टाकून भाजलेला पापड आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्टली असं इथं गॅसवरती याला भाजू शकता, काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला फ्राय करून जर आवडत असेल तर तुम्ही डायरेक्टली याला फ्राय करून सुद्धा घेऊ शकता. शेवटी तुमची चॉईस आहे, तुम्हाला कसं आवडतं किंवा तुमच्या मुलांना कसं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही या पापडांना भाजून घ्या, फ्राय करून घ्या. तर इथं मी काही पापड भाजून घेतले आहेत, काही पापड तव्यावरती भाजून घेतले आहेत. सेम तव्यामध्ये मी अगदी थोडंसं इथं तूप टाकून घेतलं आहे. याच्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे टाकून घेतले आहेत, जे मी इथं त्याची सालसुद्धा काढून घेतलेली आहे आणि आपल्याला असे शेंगदाणे हवे आहेत. अगदी आता याला इथं थोडंसं मी गरम करून घेतलं आहे तुपामध्ये, थोडेसे भाजून घेतले आहेत. शेंगदाण्यांना थोडा वेळ इथं वाटीमध्ये बाहेर साईडला काढून ठेवला आहे. तोपर्यंत आपण इथं एक मिक्सिंग बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये हे सगळे पापडांचा चुरा करून घेणार आहोत. पापडांचा चुरा किती मोठा किती छोटा तुम्हाला जसं आवडतो त्या पद्धतीने करून घ्या. इथं मी जवळपास सहा ते सात पापड वापरलेले आहेत, छोटे मोठे. आता याच्यामध्ये जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते ते टाकून घेतले. एक छोटूसा कांदा मी इथं बारीक कट करून याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. सेम क्वांटिटीमध्ये मी इथं काकडी घेतलेली आहे, तिलासुद्धा एकदम बारीक कट केलेला आहे. जेवढा कांदा घेतला तेवढीच इथं मी काकडीसुद्धा घेतली आहे आणि तेवढाच टोमॅटो घेतला आहे. हे सगळं एकदम बारीक कट करून याच्यामध्ये टाकायचं. टोमॅटोच्या आतल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. एक छोटी मिरची टाकली आहे बारीक कट करून, हिरवी मिरची जी तिखट नाही आहे. खूप सगळी कोथिंबीर टाकायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ पापडामध्ये असतं त्यामुळे अगदी बेतानी वापरा. अर्धा टीस्पून जिऱ्याची पावडर टाकली, पाव टीस्पून काळ्या मिरी काळ्या मिऱ्याची पूड टाकली आहे, अर्धा टीस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकली, अर्ध्या लिंबाचा रस टाकला आहे. आणि आता याच्यावरती मी इथं एक झाकण ठेवून छान असं याला मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला हा पापडाचा चुरा तयार झाला आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट तयार होतो. कमी वेळेमध्ये काही भाजीला अवेलेबल नसेल त्यावेळेस तुम्ही असंही बनवू शकता आणि मुलांच्या टिफिनला देऊ शकता. अगदी मुलंसुद्धा याला खूप आवडीने खातात, कारण खूप चटपटीत असा छान लागतो. माझ्या मुलांना तर खूप आवडतो. मोठा मुलगा अधूनमधून स्वतःहून तो डिमांड करतो की मला पापडाचा चुरा दे म्हणून.
तर याच्यावरती मी थोडीशी एकदम अशी बारीक झिरो साईजची जी शेव असते ती टाकून घेते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, याच्यावरती टाकायची. ही छान दिसावी म्हणून मी इथे टाकत आहे. तर आणि थोडंसं इथं कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेलं आहे वरतून, पाहू शकता. मस्त अशी आपली ही रेसिपी तयार झाली आहे. आता हा तुम्ही असाच खाऊ शकता, खूप छान लागतो. असं चमच्यानं चाट म्हणून जरी खाल्ला तरी चालला जातो, खूप छान लागतो. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.